नालासोपारा पूर्व विभागातील चाळी आणि दाटीवाटीच्या परिसरात असणाऱ्या घराच्या बाथरूमच्या खिडक्या तोडून चोरटे चोऱ्या करतानाच्या घटना घडलेल्या आहेत. आता ही घटना नक्की काय ते बघा आणि यामध्ये चूक कोणाची आहे असे सुद्धा प्रश्न अनेक नेटकऱ्यांनी उपस्थित केलेले आहेत. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अशी चोरी टाळण्यासाठी एका दुकानदार महिलेने आपल्या बाथरूमच्या लोखंडी ग्रिलमध्ये विजेचा प्रवाह सोडला होता, म्हणजेच त्या ग्रिलला करंट दिलेला होता. त्याच विजेच्या प्रवाहाला चिटकून एका व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे अशी घटना नालासोपाऱ्यात उघडकीस आलेली आहे. याबाबत दुकानदार महिलेच्या विरोधात कलम 304 प्रमाणे तुळिंज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे. नेमकं प्रकरण काय आहे ते बघा. राकेश नरेंद्र शिंदे असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. दुकानाच्या पाठीमागील खिडकीतून चोर दुकानात येऊ नये व चोरी करू नये यासाठी दुकानातील बाथरूममध्ये असलेले इलेक्ट्रिक सॉकेटमधून दुकानाच्या मागे बाथरूमच्या खिडकीच्या खाली ठेवलेल्या लोखंडी ग्रिलला इलेक्ट्रिक करंट दिला होता. याच करंटला चिटकून तरुणाचा मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी प्राथमिक आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. प्रकरणाचा तपास करत असताना ही धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. या प्रकरणी दुकानदार महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर महिलेला नोटीस बजावण्यात आली असून तिला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. तर इथं अशा कमेंट्स येत आहेत की त्या महिलेची चूक आहे, तर काहींनी त्या चोरट्याची चूक असल्याचं इथं मत आपलं मांडलेलं आहे. तुमच्या कमेंट ज्या आहेत त्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा.